तुम आगे बढ़ो. नाझी ना माजी, या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षा ताईच मारणार बाजी.
शिर्डीत वंचित बहुजन आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. काँग्रेसचा हात सोडून वंचितमध्ये दाखल झालेल्या utkarsha rupwate यांनी भव्य सभा आणि रोड शो घेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शक्ती प्रदर्शनातून रुपवते यांनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. सभा आणि रोड शोला मिळालेला प्रतिसाद बघून रुपवते यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. शिर्डी लोकसभा मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत होणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेना ठाकरे गटाकडून माजी खासदार भाऊसाहेब आणि वंचित बहुजन आघाडीकडून utkarsha rupwate निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वंचितच्या उमेदवार utkarsha rupwate यांनी दोन्हीही प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या तोडीस तोड सभा आणि रोड शो याद्वारे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जनतेचा प्रतिसाद पाहून utkarsha rupwate स्टेजवर भावूक झाल्याचे बघायला मिळाले.
राम राम, अस्सलाम वालेकुम. पुढे काय म्हणतात? Very good. सत श्री अकाल, जय मूल निवासी, जय शिवराय, जय भीम, जय भीम. सर्वप्रथम इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित आहात. मी तुमच्या घरातली एक लेक म्हणून तुमचे हात जोडून इकडे आभार मानते की एवढ्या कमी नियोजनामध्ये, कमी वेळेमध्ये जे नियोजन झालं त्यामध्ये आपण सगळे इथे उपस्थित झालात. खरं सगळ्या महापुरुषांच्या या विचारांना, ज्या महापुरुषांमुळे आज आपण प्रत्येक जण बहुजन समाजातला इथे पोहोचू शकला, त्या महापुरुषांच्या विचारांना मी अभिवादन करते. मी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा मनापासून आभार मानते की माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्तीवर पक्षामध्ये त्यांनी मोठी जबाबदारी दिली. आणि तुम्ही जर बघत असाल, आज या विचारपीठावर सगळी युवक मंडळी आहेत, सगळ्या समाजाची लोक आहेत, सगळ्या धर्माची लोक आहेत आणि हीच खरं आपल्या बहुजन वंचित आघाडीची ताकद आहे. ही ताकद वाढवण्यासाठी आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचंय. सभेचं सगळं निवडणूक रंगायला लागली आणि मी मतदारांमध्ये फिरत होती. मतदारांचा सरळ सरळ प्रश्न होता की काही या दोघांनाही आम्हाला मतदान करायचं नाही, आमच्या पुढे पर्याय नाही, तुम्ही पुढे या, आम्ही तुम्हाला पाठबळ देतो. आणि आज वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून, जनतेची उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरी जाणार आहे. तुम्ही साथ देणार आहात की नाही? तुम्ही माझ्यासोबत राहणार आहात की नाही?
आपल्याला ही एकी जी आहे ही पुढे अशीच वाढवावी लागणार आहे आणि त्या निमित्ताने सगळ्या समाजापर्यंत पोहोचा. माझा हात जोडून निवेदन आहे, वंचित बहुजन आघाडी कुठल्या एका समाजाची मक्तेदारी नाही किंवा एका समाजाचा पक्ष नाही. जी भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली आहे तीच भूमिका आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मांडावी आणि या पुढच्या काळामध्ये प्रत्येक समाजापर्यंत पोहोचून आपल्या उमेदवारीबद्दल, आपल्या उमेदवाराबद्दल, माझ्याबद्दल जे चांगलं सांगता येते ते जरूर सांगावं. दादासाहेब रुपवते असतील, मधुकरराव चौधरी असतील, या सगळ्यांची परंपरा घेऊन पुढे चालण्याचं काम मी या निमित्ताने करणार आहे. आजच्या निवडणुकीमध्ये आपण बघत आहात काय प्रश्न हाताळले आपल्या समोरच्या उमेदवारांनी. कोणीही लोकांच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही, पाटपाण्याबद्दल बोलायला तयार नाही, महिलांच्या प्रश्नांबद्दल बोलायला तयार नाही, शिक-, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही, शिक्षणाच्या प्रश्नाबद्दल बोलायला तयार नाही. बोलतात कशाबद्दल? किती कोणी तेलाचे डबे खाल्ले आणि कोणी किती घोटाळे केले. निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपल्याला आपल्या निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये आपण मतदारसंघासाठी काय करणार आहोत हे घोषणापत्र घेऊन पुढे जायचं आहे. आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत, आम्ही सगळ्यांसाठी काम करणार आहोत, हे अभिवचन आपल्याला आपल्या पूर्ण निवडणुकीच्या या प्रचारामध्ये द्यायचं आहे. आणि कोणाच्याही कोणाच्यावरही वैयक्तिक किंवा खालच्या पातळीची टीका आपण करू नये, आपण त्यांच्या पातळीला जाऊ नये, एवढीच एक नम्र विनंती माझी राहणार आहे. यानंतरच्या तेरा चौदा दिवसाचा जो प्रवास आपला राहणार आहे तो अतिशय कठीण आहे. आपल्या पुढे मोठी धनशक्ती आहे, यंत्रणा ज्याला म्हणतात त्याही उभ्या आहेत, पण मलाही खात्री आहे की कुठेतरी जिल्ह्याची एक कन्या, जिल्ह्याची एक भूमिकन्या म्हणून सगळेच लोक आपल्या पाठीशी उभे राहतील आणि त्या प्रकारचं आवाहनही या पुढच्या काळामध्ये मी स्वतः सगळ्यांना करणार आहे. लोक स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. आता मला इथे मदत मिळाली, याच्या आधी दोन तीन जणांनी मला मदत देऊ केलेली आहे. म्हणूनच मी म्हणते की जनतेचे उमेदवार म्हणून या निवडणुकीला साम-, सामोरं जात असताना आपल्याला आरोप भरपूर होतील. अदृश्य शक्ती आमच्या मागे आहे, आमच्या मागे हे, आमच्या मागे ते, अशी खूप हवा होईल. अदृश्य वगैरे काही नाही. तुम्ही दहा वर्ष अदृश्य होता म्हणून ही दृश्य जनतेची शक्ती आज माझ्या पाठीमागे उभी आहे. ही भावना घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि ही निवडणूक आपण जिंकण्यासाठीच या मैदानात उतरलेलो आहोत.
सभेच्या दरम्यान वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी फोनद्वारे उपस्थितांशी संवाद साधत utkarsha rupwate यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब, माझ्या भाषणाच्या अगोदर या ठिकाणी उत्कर्षताईंना शुभेच्छा देण्यासाठी साहेबांचा फोन आलेला आहे. मी या ठिकाणी स्पीकर ऑन करतो, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. हा साहेब, बोला साहेब.
सर्वांना जय भीम, नमस्कार.
बोला साहेब.
वर्षा उत्कर्षाताई रुपवते हे आज फॉर्म भरतात आहेत. आपण सगळेजण त्यांचा फॉर्म भरण्यासाठी जमलेला आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं असणारं अभिनंदन आणि उमेदवाराला सुद्धा शुभेच्छा. त्यांनी निवडून यावं आणि आपण त्यांना निवडून आणा. माझं आव्हान आहे की जेवढे जमलेले आहेत त्या सगळ्यांनी आपापला गाव हे केंद्र करायचं. आपण ज्या ठिकाणी प्रभागात राहता ते प्रभाग असणारं केंद्र करायचं आणि त्या गावामध्ये आणि प्रभागामध्ये आपल्याकडे पन्नास टक्के मतदान हे आपण घडवलं पाहिजे. आणि जो जो तिथला असणारा आपल्याकडे वळणार आहे त्याच्याकडे आपण स्वतःहून गेलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकर कार्यकर्त्यांनी जोमाने जोटाने काम करणं गरजेचं आहे. मतदानाच्या दिवसापर्यंत पूर्ण अंग झोकून द्यायचं आहे. माझ्याकडे गाडी आली नाही, घोडा आलं नाही, कोणी फोन केलं नाही, कोणी विचारलं नाही, ही अजिबात तक्रार कोणाकडे करायची नाही. आपण कार्यकर्ते आहोत तेव्हा आपली जबाबदारी उमेदवार निवडून आणणं ही आहे आणि त्यामुळे सर्व कार्यकर्ते पन्नास टक्के मतदान हे आपल्याकडे येईल याच दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम कराल. की ही तक्रार आणि कुठलाही हे न करता पुन्हा उत्कर्षाताई रुपवते यांना माझ्या असणाऱ्या शुभेच्छा आणि विजयी हो.
उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर रूपवते यांनी माध्यमांशी संवाद साधला. उमेदवारी अर्ज दाखल करून बाहेर पडल्यानंतर utkarsha rupwate पतीच्या गळ्यात पडल्या. यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते.
बाबूजी पाहिजे म्हणून मी बॅलेट पेपरवर नाव पण तेच दिलंय, उत्कर्ष प्रेमानंद रुपवते.